मोठा वाघोदा येथील एका चोपन्न वर्षीय हो, इस्माची मोटरसायकल फैजपूर शहरातील वेल्डिंग वर्कशॉप दुकानासमोरून चोरीला गेली आहे दिनांक तीन जुलै रोजी दुपारी एक ते सायंकाळी चार या वेळेत ही मोटरसायकल चोरीला गेली तेव्हापासून मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेण्यात आला मात्र मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने फैजपूर पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला दा आहे यावल शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्ण संधी येथे प्रोफेशनल अकाउंटंट टेली ऑपरेटर सेल्समन डिलिव्हरी बॉय तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा सचिन एजन्सी सातोद रोड यावल मोठा वाघोदा येथील रहिवासी दिलीप शंकर महाजन वय चोपन्न वर्ष हे कामानिमित्त फैतपूर शहरात आले होते येथील वेल्डिंग वर्कशॉप दुकानाच्या समोर त्यांनी त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस सीई चौऱ्याऐंशी झिरो दोन ही लावली होती तेव्हा तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांची ही मोटरसायकल चोरी केली हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी त्यांनी मोटरसायकलचा सर्वत्र शोध घेतला मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही सर्वत्र शोध घेऊनही मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने फैजपूर पोलीस ठाण्यात दिलीप महाजन यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास सहायक पोलीस निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक विशाल मोहे करीत आहे जेटी महाजन इंग्लिश स्कूल यावल याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल आमच्या शाळेत अबॅकस वर्ग संगणक शिक्षण वैज्ञानिक दृष्टिकोन संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात भव्य पटांगण स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण लेझिम डंबेल पथक स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन महत्त्वाचे म्हणजे हुशार तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी प्रयुक्त अशी यावल व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जेटी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व जेटी महाजन इंग्लिश स्कूल यावल सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय जेटी महाजन इंग्लिश स्कूल यावल